अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज रमा एकादशी आणि वसुबारस आहे, तर सर्वांना रमा एकादशी आणि वसुबारसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. कारण आजपासून आपली दिवाळी सुरू झालेली आहे आणि आज आपला पहिला दिवा आहे. सर्वांनी आज आपल्या पहिल्या दिव्यापासनं लक्ष्मी मातेचं आगमनासाठी लक्ष्मी मातेच्या आगमनासाठी घरातली सगळी तयारी करायची आहे, तिची आराधना करायची आहे. ज्या काही गोष्टी इच्छा असतील माता लक्ष्मीकडे तुम्हाला मागायच्या आहेत. या दिवाळीत तुमच्या सर्व इच्छा माता लक्ष्मी पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माता लक्ष्मीचरणी प्रार्थना करते की तुमच्या सर्व इच्छा ह्या दिवाळीत सर्व इच्छा पूर्ण हो. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तुम्हाला आज संध्याकाळी जाऊन गाई वासराची पूजा करायची आहे. त्या गाई वासराच्या पूजेमध्ये तुम्हाला एक विशेष प्रभावी सेवा अशी करायची आहे आणि घरात एक वस्तू आणायची आहे. आणि ती वस्तू घरात आणल्याने काय होणार आहे, तर तुमच्या घराचं गोकुळ होणार आहे. गोकुळ होणार म्हणजे तुम्हाला तुमच्या घरात आनंद, संतान प्राप्ती, त्याचबरोबर सुख, वैभव जर हवं असेल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी करण्यासाठी ही छोटासा उपाय करून बघायचा आहे. आणि अगदी छोटासा उपाय आहे, नक्कीच तुम्हाला त्यातनं भरपूर असे लाभ आणि स्वतःला अशा अनुभव बघायला मिळतील. कारण गाय वासराची पूजा करणं म्हणजे माता आणि त्याच्या लेकराची पूजा करणं, आणि जो कोणी ही पूजा करतो त्याच्यावर संतान प्राप्ती म्हणा किंवा अशा कोणत्याही ज्या अडचणी असतात त्या कधीच अडचणी येत नाही. त्यामुळे ज्यांना संतान सुख हवं आहे त्यांनी नक्कीच ही पूजा करावी. सर्वात महत्त्वाचं, ह्या दिवशी गाईला नैवेद्य द्यावा, तो म्हणजे बाजरीच्या भाकरीचा आणि गवारीच्या भाजीचा. गवारीच्या ज्या शेंगा असतात त्या गवारीच्या भाजीच्या त्या शेंगाची भाजी आणि बाजरीची भाकरीचा नैवेद्य आपल्याला गाईला द्यायचा आहे. त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तो तुम्ही घरात तुमच्या गाय वासरूच्या मूर्तीसमोर असेल तर मूर्तीसमोर ठेवू शकता, किंवा तुम्ही जर का गोठ्यात जाऊन जवळपास एखादी गाय असेल तर अतिउत्तम तुम्हाला जाऊन स्वतः तुमच्या हाताने ते खाऊ घालायचं आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती तुम्हाला करायची आहे, ती म्हणजे जर का तुम्हाला तुमच्या घरात काही अडचण असू दे कोणत्याही प्रकारची, आता इथे मी तुम्हाला आज अडचणी सांगत बसणार नाही कारण दिवाळी आहे, अडचणीचा विचार करून कशाला उगाच विचार करायचा. तर ज्या कोणत्या अडचणी असतील त्या घरातल्या अडचणी जर का तुम्हाला दूर करायच्या असतील, त्यामध्ये कुठलीही अडचण असू दे, अगदी लहान मुलांच्या अडचणीपासून तर मोठ्या माणसाच्या अडचणीपासून तर आर्थिक प्रगतीपासून तर सगळ्या गोष्टीपर्यंत जर का तुम्हाला ती गोष्ट हवी असेल तर तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला तुम तुम्ही जिथे कुठे गाईच्या म्हणजे शक्यतो मी तुम्हाला म्हणेल की तुम्ही गाईच्या गोठ्यातच जा किंवा गाय गाईला बऱ्याचशा सोसायटीजमध्ये वगैरे पण किंवा मंदिरात वगैरे गाई गायला घेऊन येतात आजच्या दिवशी आणि तिची पूजा करतात. तर आज शक्यतो तुम्हाला ते करायचं आहे. आणि पूजा करून झाल्यावर तुम्हाला खूप मोठं असं हळद कुंकू लावायचं असं वगैरे करू नका, त्या बिचाऱ्या गाईला त्रास देऊ नका, तिच्या अंगावर उगाच पाणी टाकू नका, अशा काही गोष्टी करू नका. मी बघितलं आहे बायका असं करतात, अंगावर पाणी काय टाकतात, नैवेद्य बळजबरी काय खाऊ घालतात, मग ते खूप अशा विचित्र गोष्टी बघितल्या, तर तसं काही करू नका. साध्या निमित्ताने तिने खाल्लं नाही तर तिच्या नावाने ते तिथं ठेवून द्या आणि ती नंतर तिला जेव्हा वाटेल तेव्हा ते खाईल. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला घरी येताना तिच्या पायाखालची थोडी थोडीशी माती, खडास, आता तुम्ही म्हणाल फरशीच होती माती नव्हती, तर तिथलं काय जे असेल ते तुम्हाला घेऊन यायचं आहे. शक्यतो माती असावी, माती आणायची आहे आणि ती माती तुम्हाला तुमच्या घरी येऊन तुमच्या तुळशीच्या कुंडीत टाकायची आहे. तुळशीच्या कुंडीत टाकून तुम्हाला तुळशी मातेला आराधना करायची आहे की हे माता लक्ष्मी, तू माझ्या घरात वास कर आणि आमचं आयुष्य प्रचंड भरभराट आणू दे, माझ्या आयुष्यात प्रचंड भरभराट आण. कारण तुळशी मातेची सेवा जी काही आपण करतो ती सर्व लक्ष्मी मातेकडे जाते, विष्णू भगवानांकडे जाते आणि तीच त्याचेच आपल्याला अति असे छान रिझल्ट्स, असे अनुभव आपल्याला स्वतःला बघायला मिळतात. तुम्हाला ज्या काही काही इच्छा असतील त्या तुळशी मातेला सांगायच्या आहेत. पूर्वेकडे तोंड करून तुम्हाला ती माती जी आहे ती तुमच्या तुळशी वृंदावनात किंवा तुळशीच्या कुंडीत तुम्हाला घालायची आहे आणि लक्ष्मी मातेला आराधना करायची आहे. तिला तिला विनंती करायची आहे की हे माता लक्ष्मी, ह्या लक्ष्मी पूजनाला जर मला काही अडचण आली आहे किंवा मला काही म्हणजे काही माझ्या आयुष्यात ज्या काही गोष्टी घडत आहे त्यातनं मला दूर कर, त्यातनं तू मला बाहेर काढ आणि माझी रक्षा कर, माझ्या माझ्या परिवाराचं रक्षण कर. आणि असं म्हणून तुम्हाला आजची सेवा जी आहे ती संपन्न करायची आहे. खूप साधी सोपी सेवा आहे, नक्की करून बघा. माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील. तर भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.